प्रारंभ कला अकॅडमी ह्या संस्थेतर्फे दरवर्षी महिला महोत्सवाचे आयोजन केले जाते महिलांमधील कलागुणांना वाव मिळावे एक हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून द्यावे हा त्यामागचा उद्देश यावर्षी महिला महोत्साला बारा वर्ष पूर्ण होत आहे दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी घाणेकर मिनी थिएटरमध्ये अठरा वर्ष आणि त्यापुढील वयोगटातील महिलांसाठी गीत गायन मंगळागौर वेशभूषा स्पर्श ज्ञानाने धान्य ओळखणे सोलो डान्स ग्रुप डान्स दिलेल्या शब्दावरून अति लघुकथा लेखन शीघ्र काव्यरचना स्पर्धा अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते महिलांचा भरगोस्पती सत्याला लाभला या महोत्सवाचे दुसरे सत्र दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते नऊ ह्या वेळेत आय लिफ रिटीज बँकेट हॉल तिसरा मजला आरमाल घोडबंदर रोड इथे संपन्न होणार आहे यामध्ये मंगळागौर ग्रुप डान्स गीत गायन असे सादरीकरण स्पर्धा करण्यात येतात मुक्त संवाद अंतर्गत मधुरा रेसिपीच्या मधुरा बादसाल्यांची मुलाखत डॉक्टर अरुंधती भालेराव ह्या घेणार आहेत जावे कविताच्या गावा ह्या गाण्यांचा कार्यक्रम सादर करणार आहेत श्री मनोज देसाई निमकर तर निमका जोशी तर सूत्रसंचालन दीपाली केळकर ह्या करणार आहेत निमित्ताने प्रसिद्ध खगोल शास्त्रज्ञ श्री डाकू सोमन आणि सौ सो मेघा सोमन श्री हेमंत साणे सो मेघना साणे पितांबरीचे श्री परिषित प्रभुदेसाई सौप्रिया प्रभुदेसाई यांना प्रारंभातर्फे सन्मानित करण्यात येणार आहे बक्षीस वितरण सोहळा मान्यवरांच्या उपस्थित संपन्न होणार आहे श्री रवींद्र प्रभू देसाई वैस्थापिकीय संचालक पीतांबरी प्रोडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड सुधाताई म्हैसकर अध्यक्ष डी पी म्हैसकर फाउंडेशन श्री नानजी पटेल गेबी टी जे एस बीच सहकारी बँक आणि युनियन बँकेचे प्रतिनिधी तसेच आय लिफ रिटीज चाको फाऊंडर्स ही आंबेकर तसे प्रसिद्ध हृदयरोग तज्ञ डॉक्टर विजय सुरहासे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत सुप्रसिद्ध अभिनेत्री श्रेया बुगडे आणि अदिती सारंगधर विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत अकॅडमीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेच्या अंतर्गत मी सगळ्यांचं स्वागत करते हा प्रारंभ कला अकॅडमीचा तेवीस वर्षातला बारावा महिला महोत्सव आहे आणि यानिमित्तानं आज मी पत्रकार परिषदेत अत्रेकट्ट्यावर इथे या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे त्याबद्दल किरण नागपूरंचे संपदा बादळेंचे मनापासून आभार कारण आपल्याला कल्पना की गडकरींचं काम सुरू आहे बारावा महिला महोत्सव यावर्षी आरमॉलमध्ये आयरिट्स या हा जो मॉल आहे त्या मॉलमध्ये तिसऱ्या फ्लोअरवर बँकवेट हॉलमध्ये संपन्न आहे हो मधुराज रेसिपीच्या मधुरा बाचल यांची मी मुलाखत घेणारे कार्यक्रमाला प्रसिद्ध अभिनेत्री श्रेया बुगडे अदिती सारंग त्याचप्रमाणे पितांबरीचे व्यवस्थापकीय संचालक रवींद्र प्रभू देसाई आय आर बी म्हैसकर फाउंडेशनच्या अध्यक्षा चा, सुधाताई म्हैस्कर टी जे एस बीचे शरद सर युनियन बँकेच्या जननी मॅडम त्याचप्रमाणे नानजी पटेल गुहिबर्ल्डचे आणि बँकपेट हॉलचे आयरिट्सच्या को फाउंडर प्रतीश आंबेकर ही सगळी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत अनेक संस्थांनी आम्हाला याच्यासाठी थोडीशी आर्थिक मदतसुद्धा केलेली आहे सगळ्यांचं नाव घेणं ना शक्य नाही परंतु सगळ्यांचे आम्ही मनापासून आभारी आहोत कारण ह्या निमित्तानं तेवीस वर्षातला हा बारावा तपवृती सोहळा हा आमच्यासाठी खूप मोठा टप्पा आहे सगळ्या महिलाच आम्ही आहोत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने एकचुटीनं काम करतो आहे यानिमित्तानं उत्तम सहजीवन जगणारे आणि सामाजिक काम करणारे डाकूर सोमण आणि मेधासोहमन परीक्षित प्रभू देसाई आणि प्रिया प्रभू जे नवीन तरुण आंध्रप्रेनर्स आहेत आणि त्याचबरोबर हेमंत साने आणि मेघना साने यांना सन्मानित करण्यात येणार आहे आणि पंधरा नोव्हेंबरला प्रारंभाच्या ज्या स्पर्धा झाल्या त्याच्यामध्ये तीनशेच्या वर महिलांनी सहभाग घेतला ज्या पंधरा नोव्हेंबरला घाणेकर मिनी नाट्यगृहात संपन्न झाल्या त्याचा विनामूल्य सगळ्या स्पर्धा होत्या त्याचा बक्षीस वितरण सोहळा या नोव्हेंबरला दुपारी तीन ते नऊ विनामूल्य आर्मॉलमध्ये आय रीड वाला थर्ड फ्लोअरला आय लिड्सवाल्ला थर्ड फ्लोरला आहे एक डिसेंबर दोन हजार चोवीस